प्रति पंढरपूर असलेल्या दौंड नगरीत वारकऱ्यांची मांदियाळी, नगारे ढोल ताशांच्या गजरात पालख्यांचे स्वागत, दौंड पोलिसांचा चोख बंदोबस्त. दौंड नगरीला प्रति पंढरपूर म्हणून संबोधले जाते. याच मंदिरात तुम्हाला राही आणि रुक्माई विठ्ठलासोबत पाहायला मिळतात. हे मंदिर हेमाडपंथी आहे. या ठिकाणी दौंड तालुक्यातील गावोगावच्या पालख्या वाजत गाजत मंदिरात दर्शन घेण्यासाठी येतात. ठिकठिकाणी वारकऱ्यांसाठी फळे, फराळ आणि पाणी ठेवण्यात आले होते. भाविक भक्तांनी वारीचा आनंद लुटला. थोड्या पावसाच्या सरींनी अजूनच भक्तिमय वातावरण तयार झाले होते. दौंड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी त्यांच्या स्टाफसह सर्व ठिकाणी बंदोबस्त ठेवला होता. गर्दी वाहतूक सुरळीत करून आलेल्या भाविकांसाठी दर्शनाची व्यवस्था करून दिली. चोरीचा प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने लोकांना दर्शनासाठी रांगेत आपले स्वयंसेवक ठेवून व्यवस्थित दर्शन घेण्यासाठी काळजी घेतली. विठ्ठल होले, विशेष प्रतिनिधी.
सर्व भक्तांना व भाविकांना नम्रतेची विनंती, या ठिकाणी फराळ वाटपाचा कार्यक्रम होत आहे, तरी सर्वांना नम्रतेची विनंती.
नगरीमध्ये आलेल्या आषाढी वारी एकादशी निमित्त आलेल्या सर्व भाऊ भक्तांचे सहर्ष स्वागत आहे.